लातूर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या भरोसा सेल इमारतीचे पालकमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. लातूर पोलिसांकडून महिला मुलींसाठी राबवण्यात येणारे उपक्रम कौतुकास्पद - पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. लातूर जिल्हा पोलीस दलाच्या भरोसा सेल मार्फत करण्यात आलेल्या समुपदेशनामुळे अनेक कुटुंब विभक्त होण्यापासून वाचले आहेत. तसेच आणि अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्षामार्फत जिल्ह्यातील बेपत्ता मुलींचा शोध घेऊन त्यांच्या पालकांकडे सुपूर्द करण्यात येत आहे. तसेच मुलींना दामिनी पथकाविषयी माहिती देण्यासाठी इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिका तयार करण्यात आली आहे. पोलीस विभागाचे महिला मुलींसाठी राबवण्यात येणारे हे उपक्रम कौतुकास्पद असल्याचं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज सांगितले आहे. पालकमंत्री नामदार भोसले यांच्या हस्ते कोनशिला अनावरण व फीत कापून पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या भरोसा सेल इमारतीचं लोकार्पण झाले. या इमारतीमध्ये भरोसा सेल, अनैतिक मानवी व्यापार वाहतूक प्रतिबंधक कक्ष आणि दामिनी कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. या कक्षाची पालकमंत्री नामदार भोसले यांनी पाहणी केली, तसेच तेथील कामकाजाची माहिती घेतली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, कार्यकर्ता अभियंता देवेंद्र निळकंठ, उपअभियंता संजय सावंत, पोलीस उपअधीक्षक गजानन भातलवंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यावेळी उपस्थित होते. पती पत्नींमध्ये किरकोळ कारणामुळे होणाऱ्या कौटुंबिक वादावर वेळीच तोडगा निघाला नाही तर अनेकदा घटस्फोट, एकमेकांवर गुन्हे दाखल करण्यापर्यंत वाद वाढतो. हे टाळण्यासाठी भरोसा सेल मार्फत जोडप्यांचं समुपदेशन करण्यात येत आहे. गेल्या वर्षी जवळपास एकशे एक्क्याण्णव जोडप्यांमध्ये समेट घडवून आणण्यात आला आहे. त्यामुळे ही कुटुंब विभक्त होण्यापासून वाचली आहेत. या जोडप्यांचे आई वडील, मुले यांच्या आयुष्यात येणारी संकटे यामुळे दूर झाली आहेत. या कक्षाने यापुढेही असे संवेदनशीलपणे काम करावे असे पालकमंत्री नामदार भोसले म्हणाले. भरोसा सेलच्या माध्यमातून वयोवृद्ध नागरिकांनाही मदत करण्यात येत आहे. तसेच अनैतिक मानवी व्यापार वाहतूक प्रतिबंधक कक्षाने गेल्या वर्षभरात जवळपास एकशे बत्तीस बेपत्ता मुलींना शोधून त्यांच्या पालकांकडे सुपूर्द केल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी प्रास्ताविकात सांगितले.
भरोसा सेलच्या समुपदेशाने समेट घडलेल्या जोडप्यांचा यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात पालकमंत्री नामदार भोसले यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच भरोसा सेल इमारतीचे बांधकाम गतीने पूर्ण केल्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता संजय सावंत, कनिष्ठ अभियंता वर्षा सोनटक्के, सार्वजनिक बांधकाम विद्युत उपअभियंता दत्तात्रय इंगळे यांच्यासह कंत्राटदार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. भरोसा सेल अनैतिक मानवी व्यापार वाहतूक प्रतिबंधक कक्षातील अधिकारी, कर्मचारी यांचाही पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.